सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य लकी ड्रॉ दसरा दिवाळी बंपर लकी ड्रॉ ऑफर टोटल एकवीस बक्षिस पहिला बक्षीस बजाज प्लॅटिना दुसरा बक्षीस एलईडी टीव्ही तिसरा बक्षीस फ्रीज चौथ बक्षीस मोबाईल पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिस ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर शून्य टक्के डाऊन पेमेंट सैराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरी राहुरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आज मुंबई इथे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या शपथविधीकडे लागलं होतं तर मुंबईमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता जास्त संख्येनं वायुतीचे आमदार निवडून आले असल्यानं तसेच शेतकरी तरुण व्यावसायिक आणि लाडक्या बहिणींनी मोठ्या विश्वासानं मतदान केल्यानं या सोहळ्यास वेगळेच आनंदाचं उधान आलं होतं प्रत्यक्ष कार्यक्रम सोहळ्याच्या ठिकाणीसुद्धा पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं आल्याचं दिसून येत होतं श्रीगोंदा मतदारसंघामधे आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते मोठ्या मताधिक्यानं निवडून आले आहेत आजच्या शपथविधीच्या प्रसंगी श्रीगोंदा येथील शनी चौकामध्ये कार्यकर्त्यांनी फटाके फोडत घोषणाबाजी केली आहे आणि मोठा जल्लोष केला आहे याप्रसंगी बोलताना भाजप तालुका अध्यक्ष संदीप नागवडे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात आज महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचा जो शपथविधी सोहळा आला यामध्ये मुख्यमंत्री म्हणून आपल्या सर्वांचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री म्हणून माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार यांनी जी शपथ ग्रहण केलेली आहे आणि महायुतीचं सरकार खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून त्याचा जल्लोष साजरा करण्यासाठी श्रीगोंदा तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि महायुतीच्या मित्रपक्षांच्या वतीनं आज श्रीगोंदा शनी चौक येथे मोठा विजय फटाके फोडून आनंद साजरा सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे खरं तर, तर हे यश हे महायुती सरकारच्या त्या महायुती पक्षातील सर्व घटक पक्षातील सर्व पदाधिकारी सर्व मतदार बंधू भगिनी भारतीय जनता पार्टीचे जवळपास चाळीस लाख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल शिवसेना असेल यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या मेहनतीचं फळ म्हणून आणि लाडक्या बहिणींचा आशीर्वाद शेतकऱ्यांचा आशीर्वाद आणि महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेचा आशीर्वाद जवळपास चौदा कोटी जनतेचा आशीर्वाद या महायुती सरकारला मिळालेला आहे म्हणून जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून ज्यांची आपण मुख्यमंत्री म्हणून वाट पाहत होतो ते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे शिंदे साहेब आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शपथ घेतलेली आहे म्हणून हा विजय जल्लो साजरा करत असताना श्रीवंद्यामध्ये एक वेगळा आनंद आहे कारण एक विवाह नेतृत्व विक्रमदादा यांच्या रूपानं आमदार म्हणून या श्रीवंदा विधानसभेला लाभलेला आहे जो वारसा गेली पन्नास वर्ष माजी मंत्री आणि माजी आमदार बबनदादा पाचपुते साहेबांनी जो वारसा चालवलेला होता त्या वारसावर त्या पावलावर पाऊल ठेवून विक्रमदा पाचपुतेसुद्धा जनसामान्यांना बरोबर घेऊन जाणारं एक युवा नेतृत्व युवा शक्तीला बरोबर घेऊन जाणारं तालुक्यातल्या शेतकरी असेल गोरगरीब जनता असल दीनद असेल या सर्वांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व विक्रमदादा पाचपुते यांचा आहे म्हणून श्रीगंधमध्ये एक वेगळा आनंद आहे त्याचं कारण एक आहे की ना भूतोन भविष्यती असा विजय श्रीवंदा विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार विक्रमदादा पाचपुते यांचा झालेला आहे सदोतीस हजार मतांनी या ठिकाणी त्यांचा विजय झालेला आहे की जवळपास विरोधामध्ये कुणी भविष्यात उभं राहील का नाही अशा प्रकारची परिस्थिती या मतदारसंघातल्या बंधू भगिनींनी दाखवलेली आहे आणि विशेष आवर्जून शेतकऱ्यांचं सरकार माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार हे आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि म्हणून कोणत्याही प्रकारचा धक्का पाच वर्ष या ठिकाणी सरकारला ना, राहणार नाही आणि सरकारच्या माध्यमातून देवेंद्र सर, फडणवीस असं एक सक्षम नेतृत्व आहे की तळागाळातल्या गोरगरीब जनतेचा सर्वांचं या ठिकाणी जाण असणारं नेतृत्व आज राज्याला मुख्यमंत्री म्हणून लाभलेलं ला आहे म्हणून एक वेगळा विजयी जल्लोष विधानसभेचा जल्लोष आणि महाराष्ट्रातल्या सत्तेचा जल्लोष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मायुतीच्या सर्व घटक पक्षांनी साजरा केलेला आहे उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि श्रीवंदा मतदारसंघातील सर्व जनतेचं मतदार भगिनींचं विशेष आभार मानतो की सदोतीस हजार अशा प्रचंड मताधिक्यांनी विक्रमदादा यांचा विजय करून बवनदादा पाचपुते यांचा वारसा पुढे चालवण्याची एक शक्ती सामर्थ्य आपण विक्रमदादांच्या पाठीशी उभं केलेला आहे म्हणून विक्रमदादा पाचपुते विकासाच्या बाबतीमध्ये गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही हा आशावाद सुद्धा या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा जनतेचे आणि मतदार बंधू भगिनींचे विशेष आभार या ठिकाणी मानतो धन्यवाद तसेच शपथविधीच्या निमित्तानं श्रीगोंदा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फटाके फोडून पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय सुहास तास चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल